नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहातील जीवनातील सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे न्याय. शिपायानं आत जा म्हटल्यावर अशोक केबिनमध्ये जायला निघाला. एक क्षण तो दरवाजातच थबकला. आजचा हा त्याचा 2 वर्षातला 13वा इंटरव्ह्यू होता. आज तरी सिलेक्शन होऊ दे रे देवा, मनोमन त्यानं देवाची प्रार्थना केली. मग धडधडत्या हृदयानं तो दार लोटून आत शिरला. समोरच बसलेल्या करारी चेहऱ्याच्या अग्रवाल शेठला त्यानं नमस्कार केला आणि आपली फाईल त्यांच्यासमोर ठेवली. अग्रवाल शेठने त्याला साधं बसाही म्हणण्याचं सौजन्य दाखवलं नाही. अरे बापरे, तुम्ही तर मेकॅनिकल इंजिनियर आहात अशोक, मग तुम्ही ऑफिस असिस्टंटसाठी का अप्लाय केलात? अग्रवाल शेठने अशोकच्या प्रमाणपत्रांकडे बघत विचारलं. अशोक ओशाळवाणं हसला आणि मग म्हणाला, काय करणार सर, 2 वर्ष झालीत BE होऊन, पण अजून नोकरी नाही. घरची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नाही. त्यामुळे. काय करतात वडील तुझे? गणपती मंदिराजवळ फुलांचं दुकान आहे सर. BE झाल्यानंतर या 2 वर्षात तुम्ही काय करत होता? नोकरी शोधत होतो सर, इंटरव्ह्यू देत होतो. मग एकाही ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं नाही? झालं होतं सर, भोपाळ आणि दिल्लीच्या कंपनीत झालं होतं, पण एकुलता एक असल्याने आईवडील इतक्या दूर पाठवायला तयार नव्हते. तिथं गेलो असतो तर मलाही आईवडिलांची काळजी लागून राहिली असती, म्हणून गेलो नाही. ओ, पण तुम्हाला कल्पना आहे ऑफिस असिस्टंटला काय काय कामं असतात ती? हो सर, सगळी नॉन टेक्निकल कामं असतात, पण इलाज नाही सर, काय करणार. माझ्या आईवडिलांना माझ्याकडून फार अपेक्षा होत्या. BE झाल्यावर मी नोकरीला लागून चांगला पगार कमवेन असं त्यांना वाटत होतं. मात्र 2 वर्षापासून मी रिकामा बसून आहे. एकुलता एक मुलगा असल्यानं ते मला बोलत नाहीत, पण त्यांच्या वेदना मी समजू शकतो. या नोकरीमुळे कमीत कमी मी कुठंतरी गुंतल्याचं आणि काहीतरी कमवत असल्याचं समाधान तरी त्यांना मिळेल. अग्रवाल शेठ विचारात पडले. गेल्या 3 महिन्यापासून त्यांच्या फॅक्टरीत एका मेकॅनिकल इंजिनियरची जागा रिकामी होती. अशोकला तिथं पाठवता आलं असतं, पण त्याला इंजिनिअरिंगचा 15-20 हजाराचा पगार द्यावा लागेल. शेठ महाधूर्त होते. त्यांनी खेळी खेळायचं ठरवलं. ठीक आहे अशोक, तुम्ही उद्यापासून येऊ शकता. तुम्हाला 5,000 पगार देऊ आम्ही. ऑफिसची सर्व कामं तुम्हाला करावी लागतील, मात्र वेळ पडली तर शिपायाची कामंही तुम्हाला करावी लागतील. येस सर, मला कल्पना आहे त्याची, अशोक खुश होऊन म्हणाला. जसा तो जाण्यासाठी वळला तेवढ्यात शेठ म्हणाले, अजून एक, आता तुम्ही इंजिनियर आहात तर आमच्या फॅक्टरीत गरज लागली तर जाल ना? जाईन की सर, ते काम मला जास्त आवडेल.
शेठ हसले. त्यांचा हेतू साध्य झाला होता. 2-3 दिवस ऑफिसमध्ये काम केल्यावर अशोकला फॅक्टरीत बोलावण्यात आलं. कामकाज समजावून देण्यात आलं आणि दुसरा इंजिनियर मिळेपर्यंत तिथंच काम करावं असं सांगण्यात आलं. अशोकलाही आपल्या शिक्षणाशी संबंधित काम मिळालं याचा आनंद झाला. थोड्या दिवसातच तो फॅक्टरीत रुळला. मेहनती आणि हुशार असल्याने उत्पादनाशी संबंधित सर्व बारकावे त्याने पटकन आत्मसात केले. क्वालिटी आणि क्वांटिटी वाढविण्यासाठी त्यानं बऱ्याच सुधारणा केल्या. त्या चांगल्याच यशस्वी ठरल्या. त्याच्या लक्षात आलं की इथले कामगार खूप बेशिस्त आहेत. वेळी अवेळी मशीन्स बंद करून तंबाखू, गुटखा खाणं, केव्हाही चहा प्यायला जाणं, काम सोडून गप्पा मारत बसणं असे उद्योग चालायचे. प्रोडक्शन मॅनेजरला सांगून त्यानं त्यांच्यावर बंधनं आणली. त्यामुळे कामगार दुखावले, पण उत्पादन वाढलं. कंपनीचा नफा वाढू लागला. 3 महिने झाले तरी दुसरा इंजिनियर आला नाही. किंबहुना मॅनेजमेंटच कुणाला नियुक्त केलं नाही. अशोकचा पगारही 5,000वर गेला नाही. 20-25 हजार पगार घेणारे दुसरे इंजिनियर्स आता त्याची टिंगलटवाळी करू लागले. महाधूर्त असणाऱ्या अग्रवाल शेठनी त्याचा 5,000त कसा बकरा केला यावर हशा पिकू लागला. अशोकलाही ते समजत होतं, पण मोठ्या मुश्किलनं ही नोकरी मिळाली होती आणि जोपर्यंत दुसरी नोकरी मिळत नाही तोपर्यंत ही नोकरी सोडून चालणार नव्हतं. परत आईवडिलांना दुःखी करण्याची आणि त्यांच्यावर ओझं व्हायची त्याची तयारी नव्हती. मध्यंतरी अग्रवाल शेठनी सगळ्या इंजिनियर्सची मीटिंग घेतली. त्यात त्यांनी अशोकची खूप प्रशंसा केली. कमी पगारातही अशोकचा परफॉर्मन्स एक्सलंट असून 20-25 हजार पगार घेणाऱ्या इंजिनियर्सनी त्याच्याकडून काही शिकलं पाहिजे असं ते म्हणाले. तेव्हा अशोकची छाती अभिमानानं फुलून आली. अग्रवाल शेठनी त्याला पगारवाढीचंही आश्वासन दिलं. अशोकला आता फॅक्टरीत 11 महिने झाले होते. अग्रवाल शेठनी त्याला दिलेलं पगारवाढीचं आश्वासन पाळलं नाही. तो निराश झाला, पण इमानदारीनं काम करणं त्यानं सोडलं नाही. कधीतरी शेठना दया येऊन ते पगार वाढवतील अशी त्याला खात्री होती. त्यातच एक दुर्दैवी घटना घडली. फॅक्टरीत कामगार युनियनची निवडणूक होऊन गुंड प्रवृत्तीचे प्रतिनिधी निवडून आले. त्यांनी फॅक्टरीतील वातावरण बिघडवून टाकलं. अशोकच्या रोजच कामगारांशी बेताल वागण्यावरून आणि काम करण्यावरून कटकटी होऊ लागल्या. एक दिवस तंबाखू खाण्यावरून एका कामगाराशी अशोकचा वाद झाला. वाद इतका विकोपाला गेला की त्याचं पर्यवसान हाणामारीत झालं. आजूबाजूच्या कामगारांनी आपापल्या मशीन्स बंद केल्या आणि अशोकला मारायला सुरुवात केली. सिक्युरिटीनं वाद सोडवला, पण अख्ख्या फॅक्टरीतल्या कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत फॅक्टरीत अशोक आहे तोपर्यंत काम सुरू होणार नाही अशी भूमिका कामगारांनी घेतली. फॅक्टरीच्या डायरेक्टर्सची तातडीने बैठक झाली आणि त्यात अशोकला फॅक्टरीतून काढून टाकायचा निर्णय घेण्यात आला. दुसऱ्या दिवशी अग्रवाल शेठनी अशोकला ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. काय होणार याची पुसटशी कल्पनाही असल्यानं धडधडत्या हृदयानं अशोक केबिनमध्ये शिरला. या अशोक, बसा. जे घडलं ते वाईट घडलं. अग्रवाल शेठनी बोलायला सुरुवात केली. यात तुमची काही चूक आहे असं मला वाटत नाही. पण माझा काही इलाज नाही. बोर्ड ऑफ डायरेक्टर्सने तुम्हाला काढून टाकायचा निर्णय घेतला आहे. अशोकचे डोळे अश्रूंनी भरून आले. सर, मी जे काही केलं ते फॅक्टरीच्या हितासाठीच होतं. कामगार बेताल झाले होते. केव्हाही मशीन्स बंद करून तंबाखू खाणं, चहा प्यायला जाणं, गप्पा मारणं असे उद्योग सुरू होते. मी त्यांना हटकलं तर त्यांनी सरळ मारहाणीला सुरुवात केली. मला मान्य आहे, एका वर्षापासून मी तुम्हाला ओळखतोय. तुम्ही चांगलं काम करताय. पण तुम्ही जाणताच 2 दिवसापासून फॅक्टरी बंद आहे. लाखोंचं नुकसान होतंय. एका माणसासाठी एवढं नुकसान आम्ही सहन करू शकत नाही. सर, पण प्लीज मला काढू नका. मी ऑफिस असिस्टंट म्हणूनही काम करायला तयार आहे. तिथं तर 2 माणसं अगोदरच काम करतायत, त्यामुळे ते शक्य होणार नाही. अशोक आता रडकुंडीला आला. सर, मी माझ्या आईवडिलांना कसं तोंड दाखवू? त्यांना हे कळल्यावर खूप मोठा धक्का बसेल. दुःखानं अशोकच्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले. अग्रवाल शेठनी खांदे उडवले. I am sorry Ashok. तुमचा हिशोब तयार आहे. कॅशरकडून घेऊन घ्या. अशोक जड अंतःकरणानं उठला. दरवाजाजवळ जाऊन त्यानं दरवाजा उघडला. अग्रवाल शेठ त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होते. त्यांच्याही मनात विचारांचं वादळ उठलं होतं. अशोकला असं काहीही चूक नसताना काढून टाकणं त्यांच्या मनाला कुठेतरी बोचत होतं. एकाएकी त्यांनी निर्णय घेतला. थांबा अशोक. अशोक वळला. त्यानं चमकून शेठकडे पाहिलं. या फॅक्टरीतून तुम्हाला काढलं असलं तरी आमची नाशिकची कंपनी तुम्ही जॉईन करू शकता. अशोकला आपण काय ऐकतो आहोत तेच समजेना. काय म्हटलात सर? होय अशोक, तुम्ही योग्य तेच ऐकता आहात. तुमची तयारी असेल तर आमचं नाशिक युनिट तुम्ही जॉईन करू शकता. अर्थात त्यासाठी तुम्हाला आईवडिलांना सोडावं लागेल आणि त्यांना तुम्ही तिथंही घेऊन जाऊ शकता. सर, पण तिथे तुम्ही 5,000 पगार द्याल ना मला? अशोक थरथरत्या आवाजात म्हणाला. अजूनही संभ्रमावस्थेतच होता. अग्रवाल शेठ हसले. नाही अशोक, तिथे तुम्हाला 5 नाही 50,000 रुपये पगार मिळणार आहे. सर, चेष्टा करताय माझी? अशोक अविश्वासानं म्हणाला. नाही अशोक, तिथं तुम्ही सुपरवायझर नाही तर प्रोडक्शन मॅनेजर म्हणून जाताय. तुमची हुशारी, तुमची मेहनत, प्रामाणिकपणा पाहून कधीपासून ते माझ्या मनात आलं होतं. पण नाशिकच्या युनिटमध्ये जागा नव्हती. तिथल्या प्रोडक्शन मॅनेजरने परवाच कंपनी सोडल्यामुळे ती संधी आज अशा प्रकारे चालून आली. तुमच्यावर नशिबानं, कामगारांनी आणि आम्हीसुद्धा खरोखरच खूप अन्याय केला. आता न्याय करायची वेळ आली. अशोक आनंदला. सर, पण मला 2 दिवस वेळ द्या पुढची सगळी व्यवस्था करायला. काहीच गरज नाही अशोक. तिथं 2 BHKला वेल फर्निश फ्लॅट रेडी आहे तुमच्यासाठी. बाकी सर्व व्यवस्थाही परफेक्ट आहे. तुम्ही फक्त बॅग भरा आणि पॅक करा. उद्या सकाळी तुम्हाला घ्यायला गाडी येईल. तुम्ही जोपर्यंत नोकरीत राहाल तोपर्यंत ती कायम तुमच्याकडेच राहील. अशोकच्या डोळ्यातून आता आनंदाश्रू वाहू लागले होते. तो पुढे येऊन शेटजींच्या पाया पडू लागला. शेटजींनी त्याला उचलून छातीशी धरलं. अशोक, एक गोष्ट मला नेहमी खटकते. तुम्ही मराठी तरुण का नोकरीच्या मागे लागता? 2 वर्ष तुम्ही नोकरी मिळत नाही म्हणून घरी बसलात आणि आता आमच्याकडे जेवढी मेहनत तुम्ही महिना 5,000साठी वर्षभर केलीत तेवढ्या मेहनतीत तुम्ही स्वतःच्या व्यवसायात महिन्याला 2 लाख कमवू शकले असता. सर, आमच्याकडे भांडवलाचा प्रश्न असतो. ते असलं तरी कुटुंबाचा आणि आमच्या समाजाचा आम्हाला पाठिंबा नसतो. त्यातून धंदा नाही चालला तर नुकसान होण्याची भीती असते आणि धंदा बंद पडला तर कुणीही मदतीला धावून येत नाही. मग अशावेळी नोकरीच बरी होती असं वाटू लागतं. अहो, तुम्ही पाण्यात पडायची तयारी तर ठेवा. पोहता तुम्हाला आपोआपच येईल. तुम्हाला सांगू, मी दोनदा दिवाळखोर झालोय. मागायची नाही तर आत्महत्या करायची वेळ आली होती माझ्यावर. पण चिकाटी ठेवली तर माणूस तरून जातो. ठीक आहे, यापुढे मराठी तरुणांना व्यवसायात आणण्याची जबाबदारी तुमची. 2 मराठी तरुणांना तरी जरी तुम्ही व्यवसायात सुरू करून दिलात तरी तुम्ही समाजाला न्याय दिला असं मी समजेल. हो सर, अवश्य प्रयत्न करेन मी. अशोकने आश्वासन दिलं तर खरं, पण मराठी तरुणांच्या मनातली व्यवसायाची भीती तो कितपत काढू शकेल याची त्यालाही शंका वाटू लागली होती. मित्रांनो, आशा करते की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असणार. अशा छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या मराठी Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.